नमस्कार. आज दिनांक 17/1/2024, वार बुधवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी मधल्या काळात एक महिन्याभराच्या अंतरामध्ये सद्यस्थिती ही मी आपणापर्यंत जास्त पोचू शकलो नाही, कारण मी वैयक्तिक Rajasthan ला असल्यामुळं इथल्या घडामोडी ह्या सातत्यानं ज्या आपल्यापर्यंत पोचवायला थोडासा नक्कीच व्यत्यय येत होता. परंतु ज्याही परिस्थितीमध्ये शेतकरी शेतकऱ्याचं मत हे व्यक्त करत होता की जागेवरची परिस्थिती आणि मार्केटच्या परिस्थितीमध्ये जमीन आसमानाचा फरक त्यांना जाणवत होता. कारण ह्या वर्षी बऱ्यापैकी एकाच टायमिंगला 4 राज्यातले माल आले आणि 4 राज्यातले माल आल्यामुळं व्यापारी विभागला गेला आणि मंदीचं सावट हे महिनाभर आपल्याला थोडंसं जाणवलं. परंतु मी सातत्यानं सांगत होतो की 15 डिसेंबर ते 15 जानेवारी ही थोडीशी मंदी नक्कीच आहे, परंतु काल सांगितल्याप्रमाणे 7-8 तारखेपासूनच रेट वाढायला लागले. गेले 10 दिवस रेट हे सतत वाढत आहेत. आज तर 70-75 रुपये जाग्यावरती जे माल मागणी करत असणाऱ्या मालाचे जे रेट पाहता 80, 75, 80, 85, 90 रुपये गोटीने स्टार्ट आज माल झाले. खरं तर 75 रुपये जागेवर दिल्यानंतर त्यातलं रिजेक्शन 20-25% तर नक्कीच होणार, परंतु इथं थोडाफार माल हा मार्केटमध्ये हा त्याच्यामध्ये मिक्स होऊन जात असतो आणि शेतकऱ्याचं नुकसान हे टळत असतं. आज मी पाहिलं की कालच्यापेक्षाही आज रेट हे कडाडले. त्याचं कारण काय, तर मी पहिलेच सांगितलं की तुम्हाला मंदीमध्ये की जशी संक्रांत होते तशा तापमानामध्ये पुढं फरक पडत चालतो आणि त्या दृष्टिकोनातनं जो व्यापारीसुद्धा हा त्याचा माल जादा प्रमाणात विक्री व्यवस्था, उत्तर भारतातली थंडी थोडीशी कमी जास्त झाली की सुरळीत होते विक्री व्यवस्था आणि त्या अनुषंगानं मालाची खरेदी वाढवतो. आणि आत्ता पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये कुठं माल नाही आहे आणि ज्या थोड्याफार किरकोळ बागा आहेत त्या ठिकाणी ग्राहक पोचत नाही आहे आणि जर पोचलाच तर तो कमी रेटमध्ये मागतो आणि इतर मार्केटला आपण गेलात तर तिथं कॉम्पिटिशन होत नाही आहे, कारण सर्व व्यापारी Rajasthan आणि Gujrat कडे स्थलांतरित झालेले आहेत. परंतु पुणे हे एक सेंटर असं आहे की या ठिकाणी अगदी एक बॉक्स सुद्धा देशाच्या कानाकोपऱ्यात पाठवायचं झालं तर इथली वितरण व्यवस्था ही मजबूत असल्यामुळं पुण्याचे रेट सतत हे रेट चांगले पाहायला मिळतात. आणि मुळातच लोकलला आता माल जास्त लागतोय, बाहेर पाठवण्याची गरज आता एवढी उरलेली नाहीये, कारण जो माल येतोय तो लोकल म्हणजेच गोवा, मुंबई, पुणे आणि मॉलच्या सर्व ग्राहकांना देशात वितरित करणाऱ्या मॉलला हा माल कमी पडतोय. आणि म्हणून रोज रेट वाढते राहतील, पण कधीपर्यंत आपला माल ओव्हर होऊन न देतापर्यंत. माल जर ओव्हर होत असेल तर रेट ढासळतील. त्यामुळं आता कुठल्याही परिस्थितीमध्ये रेट पडणार नाही अशा परिस्थितीमध्ये आत्ताचं वातावरण आहे. त्यामुळं जाग्यावर इतर मार्केटचा अनुभव काय आहे तो आपण तपासा किंवा माल पाठवण्यापूर्वी मोकळं या आणि इथली बाजारातली आत्ताची डाळिंबाची आवक आणि रेट हे पाहता आवक भलेही कमी आहे, परंतु सर्वाधिक आवक ही पुण्यामध्येच पाहायला भेटते अशी महाराष्ट्राची परिस्थिती आहे. आणि इथून पुढचा काळ आता माल वाढता राहील अशी परिस्थिती असताना आपल्या मालाचं डिमांड ही वाढणार आहे. Rajasthan मध्ये सुद्धा आवक घटली आणि तिथे रेट थोडेसे वाढायच लागलेले आहेत, <clears throat> परंतु आपल्या मालाचं आणि त्या मालाचं जर तुलनात्मक विचार केला तर आपल्या मालाची टेस्ट आणि क्वालिटी ही बदल पाहता इथले रेट नक्कीच चांगले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता जे जागेवरती काही कमी रेटमध्ये मागत असतील तर आज 125 126 रुपयापर्यंत ॲव्हरेज पडला, जो काल 110 रुपये पडला होता. आम्ही वर 150 गेला का 160 गेला हे त्याच्याकडे न पाहता ॲव्हरेज रेट काय पडतोय, डॅमेज 50 55 60 रुपये जातोय, कारण तो माल खराब नाही, फक्त थंडीमुळं क्रॅक झालेला आहे. खरडा 80-90 रुपये जातोय आणि गुटीस 75 80 90 स्टार्ट होते. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना आता चांगले दिवस पुन्हा येतील. मधला एक महिनाच आपला खराब झाला, परंतु इथले पुढचे दिवस हे सातत्यानं जोपर्यंत पावसाळा येतोय तोपर्यंत तर रेट ही चांगले राहतील. आणि पावसाळ्यात सुद्धा रेट कदाचित पडतात, ते सततचा पाऊस सतत चालू झाला तर थ्रिप्स येणं किंवा त्याच्यामध्ये लाल पुरळ येणं आणि माल बुरशीजन्य होऊन माल खराब होणं, त्याच वेळेस बाजार पडतात. आणि ह्याही वर्षी या वर्षी बाजार पडतील असं चित्र तर नाही आहे. आणि आपण जे पण आत्ता छाटणी करून हातात घेणारं पीक हे काळजीनं आपण वाढवावं, ह्याही वर्षी आपले पैसे झाल्याशिवाय राहणार नाही, हेही या निमित्तानं सांगत असताना शेतकरी बांधवांनी माल विरळ विरळ मार्केटला आणा हे कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.